नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अठरा जानेवारीला आहे मौनी अमावस्या म्हणजेच पौष अमावस्या. या अमावस्येला आपल्याला काही खास उपाय करायचे आहेत आणि ते उपाय कोणते ते आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. अमावस्येच्या दिवशी हे काही उपाय केल्याने तुमच्या जीवनातील सर्व अडीअडचणी दूर होतील. मग नेमकं काय करावं हेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. चला तर मग सुरुवात करूयात. या अमावस्येला काही उपाय आपल्याला करायचे आहेत ज्याने आपल्या जीवनातील सर्व अडीअडचणी दूर होतील, घरात सुख शांती नांदेल. मौनी अमावस्येच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून नित्यकर्म केल्यानंतर आंघोळ करून सूर्य उदयाच्या वेळी आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. अमावस्येच्या दिवशी सूर्याला अर्घ्य दिल्याने घरामध्ये सुख समृद्धी येते असं मानलं जातं. मौनी अमावस्येच्या दिवशी दिवसभरात केव्हाही आपल्याला गाईला मूठभर तांदूळ आणि दही खायला घालायचं आहे. या उपायाने आपल्या जीवनातील सर्व अडीअडचणी दूर होण्यास मदत होते. गाईच्या दर्शनाने आपल्याला आनंद मिळतो. मौनी अमावस्येच्या दिवशी आपल्याला महामृत्युंजय मंत्राचा एक हजार आठ वेळा जप करायचा आहे. हा जप केल्याने भगवान शंकर प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देतील. या उपायाने आपल्याला चांगले आरोग्य लाभते आणि आपली आर्थिक अडचण दूर होते. या दिवशी तुम्ही पिठात साखर मिसळून ती मुंग्यांना खायला घालू शकता. हा उपाय केल्याने आपल्याला अन्नदान केल्याचं पुण्यफळ मिळतं. या दिवशी तुम्ही स्नानाला नदीवर जाऊ शकता आणि त्या ठिकाणी तुम्ही माशांना पिठाचे गोळे खायला देऊ शकता. याने देखील आपल्याला पुण्य मिळतं. एखाद्या जीवाला जर आपण अन्न दिलं तर आपल्या मनाला शांती मिळते. विशेष म्हणजे मौनी अमावस्येला दानधर्म करण्याला खूप महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही वस्त्रदान किंवा दुसरं काहीही गरजू व्यक्तींना दान करू शकता. गरजूंना जेव्हा आपण दान करत असतो आणि ती वस्तू किंवा जे काही दान आहे ते प्राप्त करून त्यांना जो आनंद मिळतो, त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून आपल्या जीवनातही नक्कीच आनंद येतो. त्यामुळे तुम्ही देखील यथाशक्ती अठरा जानेवारी मौनी अमावस्येच्या दिवशी दानधर्म अवश्य करा. या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीला खीर बनवून त्याचा नैवेद्य द्यायचा आहे. माता लक्ष्मीला खीर अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मीची सेवा करणं महत्त्वाचं मानलं जातं, कारण आपली दिवाळी लक्ष्मीपूजन देखील अमावस्येच्या दिवशीच असतं. अमावस्येचा दिवस हा माता लक्ष्मीच्या सेवेसाठी महत्त्वाचा मानला जातो. माता लक्ष्मीची सेवा करत असताना अमावस्येच्या दिवशी आपलं घरदार स्वच्छ असावं, कारण ज्या घरात स्वच्छता त्याच घरात लक्ष्मी टिकून राहते असं मानलं जातं.
तुमच्या नोकरीमध्ये काही अडीअडचणी असतील तर या दिवशी आपल्याला ईशान्य दिशेला तुपाचा दिवा लावायचा आहे आणि आपल्या नोकरीत ज्या काही अडचणी आहेत त्या माता लक्ष्मीला सांगायच्या आहेत. आपल्या काही मनोकामना पूर्ण करून घेण्यासाठी या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. पिंपळाच्या झाडाला दूध अर्पण करून पिंपळाच्या झाडाला तुपाचा दिवा लावायचा आहे आणि पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. याने पितृदोष दूर होतो, पितरांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात. या उपायाने आपल्या मनाला शांती मिळते, आनंद मिळतो. खरं तर आपलं मनच आपल्याला दुःखीही करतं आणि आनंदीसुद्धा करत असतं. चंद्राच्या स्थितीवरून सागराला भरती ओहोटी येते. जर चंद्राचा परिणाम समुद्रावर होत असेल तर आपल्या शरीरावर व मनावर त्याचा परिणाम होणारच, यात काही शंका नाही. कारण आपल्या शरीरामध्ये सत्तर टक्के पाणी आहे. त्यामुळेच अमावस्येच्या दिवशी मनोरुग्णांना अस्वस्थ वाटतं. अमावस्या तिथी ही पितरांच्या सेवेसाठी उत्तम मानली जाते. म्हणून तर्पण विधी अमावस्या दिवशी अवश्य करावा. पितरांची कृपा आपल्याला होते. अमावस्या तिथीचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे ही तिथी माता लक्ष्मीची आवडती तिथी आहे. कारण दिवाळी अमावस्येला असते. माता लक्ष्मीच्या उपासनेसाठी अमावस्या महत्त्वाची मानली जाते. कुंकुमार्चन या दिवशी तुम्ही लक्ष्मी मातेवर करू शकता. आता पाहूयात की अमावस्येच्या दिवशी कोणते ज्योतिषशास्त्रीय उपाय करायला हवे. अमावस्येच्या दिवशी आपल्याला गोमूत्र, हळद एकत्र करून त्या मिश्रणाने उंबरठा सारवून घ्यायचा आहे. उंबरठ्यावर स्वस्तिक काढायचं आहे. हळदी कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करून उंबरठ्याची पूजा करायची आहे. उंबरठ्याला धूपदीप ओवाळून घ्यायचा आहे आणि दिवा आपल्याला उंबरठ्याच्या बाहेरील बाजूला ठेवायचा आहे. हे केल्याने आपल्या घरामध्ये सकारात्मक एनर्जी येते. अमावस्येच्या दिवशी फरशी पुसून घेताना पाण्यामध्ये लिंबू, हळद, गोमूत्र, मिठाचे खडे टाकून त्याने फरशी पुसून घ्यावी. याने घरातील नकारात्मक शक्ती दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. अमावस्येच्या दिवशी घरामध्ये अतिशय स्वच्छता ठेवायची आहे. होता होईल तेवढी आपल्याला पूर्ण घराची स्वच्छता करून घ्यायची आहे, कारण माता लक्ष्मीला स्वच्छता अतिशय प्रिय आहे. आणि जेव्हा घरात स्वच्छता असते तेव्हा आपलं मन देखील प्रसन्न राहतं. घरात स्वच्छता असल्याने घरातील कामं करायलाही आपला उत्साह वाढतो. ज्या घरात एखाद्याला सतत आजारपण आहे त्या व्यक्तीला संपूर्ण शरीराला पंचगव्य लावून त्यानंतर आंघोळ घालावी. याने आजारपण दूर होतं, चांगलं आरोग्य लाभतं. त्याचबरोबर आजारी व्यक्तीला पंचगव्यामध्ये उजव्या हाताची बोटे बुडवून महामृत्युंजय मंत्र किंवा गायत्री मंत्राचा जप करायला सांगावा. अमावस्येच्या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा जप केल्याने भगवान शंकरांची आपल्यावर कृपा होते. आपल्याला आणखी एक उपाय करायचा आहे आणि तो म्हणजे आपल्याला उजव्या हातात पिवळी मोहरी घेऊन कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर ती मोहरी आपल्या घरामध्ये आणि दारात देखील टाकायची आहे. या उपायाने घरातील सर्वांचं संरक्षण होतं, दुःख दूर होतात असं मानलं जातं. तुमच्या घराजवळ जर म्हसोबाचं किंवा मुंजाबाचं मंदिर असेल तर त्या ठिकाणी तुम्ही दर्शनाला जा, खडीसाखर आणि नारळ अर्पण करा. सुख शांती मिळण्यासाठी हा उपाय देखील खूप प्रभावी मानला जातो. यथाशक्ती दानधर्म अमावस्येच्या दिवशी अवश्य करा, याने पितरांना शांती मिळते. अडचणी दूर होण्यासाठी, घरात सुखशांती मिळण्यासाठी आपल्याला आणखी एक उपाय करायचा आहे आणि तो म्हणजे आपल्याला सोललेला नारळ देवापुढे ठेवायचा आहे, त्याची शेंडी देवाकडे करायची आहे आणि त्या नारळावर आपल्याला कापूर जाळायचा आहे. या उपायाने देखील घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. अमावस्येच्या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन अवश्य करावं. अशा प्रकारे अनेक उपाय आपण अमावस्येच्या दिवशी करू शकतो. यथाशक्ती तुम्हाला जमेल तेवढे उपाय तुम्ही करा. कमीत कमी एक तरी उपाय प्रत्येकाने करायलाच हवा आणि प्रत्येक अमावस्येला हे उपाय करायला हवेत, कारण प्रत्येक अमावस्येचं वेगळं महत्त्व असतं. आणि कोणतेही उपाय करणं नाही जमलं तरी घरातील स्वच्छता तर झालीच पाहिजे, हे आपल्याला करायचंच आहे. या व्हिडिओमधून अमावस्येच्या उपायाविषयी मी जी माहिती दिली आहे ती जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.